मिरज येथील श्री गणेश आर्ट्स यांच्या सृजनाने भारतीय चलनातील सव्वा लाख रुपये विविध नाणी व नोटा वापरून भव्य दिव्याशी प्रभू श्रीरामाची प्रतिकृती असणारी रांगोळी साकारण्यात आली येथील यश चंद्रकांत बडिगेर यांनी विविध रंगांचा वापर करून ही रांगोळी एका रात्रीत तयार केली आहे प्रभू श्रीरामाची सिंहासनावर बसलेली चौदा बाय चौदा स्क्वेअर फुटात रांगोळी काढण्यात आली आहे अयोध्या येथे प्रभू श्रीरामाची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली त्यामुळे संपूर्ण देशात विविध धार्मिक उपक्रम राबवले जातात त्याच अनुषंगाने मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गरडर विठ्ठल मंदिरात प्रभू श्रीरामाची रांगोळी काढण्यात आली रांगोळी पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होती श्री गणेश आर्ट्स यांच्या वतीने मागील वर्षी बालाजीची प्रतिकृती असणारी रांगोळी साकारण्यात आली होती सेवा बसलेली प्रभू श्रीरामांची रांगोळी जशीच्या तशी यश बडिगेर यांनी साकारली यासाठी त्याचे वडील चंद्रकांत बडिगेर यांनी यशला मदत केली नाव चंद्रकांत बडिगेर आम्ही गणेश छत्रपती शिवाजी महाराज चौकात गर्दर विठ्ठल मंदिरात प्रभू श्रीरामांची रांगोळी काढली आहे त्यासाठी आम्ही सव्वा लाख रुपये भारतीय चलन वेगवेगळ्या शंभर दीडशे शंभर दोनशे इतर नोटा व कॉईन्स नाणी वापरून चौदा बाय चौदा फुटाची रांगोळी ही सात तासात आम्ही काढली माझ्यासाठी माझ्याबरोबर पप्पा माझ्या मदतीला होते चंद्रकांत केशव बडीगेर नमस्कार मी चंद्रकांत केशव बडिगेर राहणार मिरज प्रभू श्रीरामाची रांगोळी आम्ही चौदा बाय चौदा फुटाची भारतीय चलन वापरून म्हणजेच नोट नोटा व नाणीचा वापर करून आम्ही ही रांगोळी साकारलेली आहे ही रांगोळी बघण्यासाठी आपल्याला यावे लागेल मिरज छत्रपती चौक गडर विठ्ठल मंदिरामध्ये आणि ही रांगोळी अवश्य पाहण्यास यावी अशी आमची द नम्र विनंती ही रांगोळी ही रांगोळी साकारण्यासाठी आम्हाला तब्बल सात तास लागले विविध रंग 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 वापरून आम्ही ही रांगोळी साकारलेली आहे तरी अवश्य पाहण्याचावे